CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विष्णुदेव किरणोत्सव सूर्यकिरणाभिषेक दैत्यसूदन मंदिर लोणार. वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्र या दोघांचा अनोखा संगम. लोणार. लोणार येथील दैत्यसूदन मंदिरात होत आहे सूर्याचा किरणोत्सव. अजून 4 दिवस बघता येईल हा चमत्कार. दैत्यसूदन मंदिराची शैली खजुराहो मंदिरासारखीच आहे. हे मंदिर भगवान विष्णूच्या समर्पणात 9व्या आणि 12व्या इसवी सन दरम्यान बांधले गेले होते. या काळात भारत बलाढ्य चालुक्य राजवंशाच्या राजवटीत होता. असे हे भव्य दिव्य मंदिर इतिहासाची साक्ष देत उभे आहे. सध्या मंदिरातील गाभाऱ्यात असलेल्या विष्णूच्या मूर्तीवर सूर्यकिरण पडत आहेत. डोक्यापासून ते पायापर्यंत पडत आहेत. पर्यटकांची गर्दी होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदरा, सरळ सुंड वक्र सुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षा.
मारा मारा. इकडे या, हे टाकून द्या.
लोणार येथील दैत्यसूदन मंदिरात किरणोत्सवाचा मोठा उत्साह चालू आहे आणि तो आता सुरू झालेला आहे. 16 ते 20 या दरम्यान या एप्रिल महिन्यामध्ये सूर्याची किरणं जेव्हा 0 डिग्रीमध्ये शून्य सावलीमध्ये पडतात तेव्हा हा किरणोत्सव आपल्याला दिसतो. या किरणोत्सवामध्ये विष्णूच्या अंगावर सूर्याचे किरण या प्रकारे पडतात की डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत विष्णुदेवाला सूर्यदेव जसं काय आंघोळ घालतोय असं एक मोठं दृश्य दिसतंय. तर आज हे दृश्य बघण्यासाठी विदेशातूनही पर्यटक येत आहेत. तरी आपणही या मोठ्या सोहळ्याचा आनंद आपल्या डोळ्यांनी बघावा अशी आमच्याकडून मागणी आहे. धन्यवाद. मी सचिन कापुरे, लोणार.